हमने अपनी मर्जी की पिच पे खेल के देख लिया, आपको इंडिया से यहाँ बुला लिया, सब कुछ कर लिया। <laughs> अब इस कंडीशंस में भी हम आपको नहीं हरा पाए, तो अब शायद अभी हमें चांद पे जाके आपसे खेलना पड़े, और चांद पे तो आप ही जा सकते हो, हम तो जा भी नहीं सकते। <laughs>
एक सणसणीत चपराक आहे पाकिस्तानी क्रिकेट शौकीनांच्या थोबड्यावर किंवा पाकिस्तानी क्रिकेट कंट्रोल बोर्डच्या थोबड्यावर. कारण तो म्हणतोय काय की आता तुम्ही सगळे व्हेन्यू झाले, आता एकच जागा उरली आहे, तुम्ही आता चंद्रावर जाऊन खेळा भारताच्या विरोधात, पण तिथेही तुम्ही जिंकणार नाही.
कैसा हराया, कैसा हराया.
आता पुन्हा हे कैसा हराया कैसा हराया कुठून आलं? मुंबऱ्यातलं नाही आहे हो. ही जी बाई आहे ना, ही आपली ताई, ती पाकिस्तानला विचारते कैसा हराया कैसा हराया. काल जी मॅच झाली ना T20 world कपची, त्यात किती विघ्न आणली होती पाकिस्ताननं, पाकिस्तान क्रिकेट कंट्रोल बोर्डनं. मुळात त्यांना खेळायचंच नसतं भारतासोबत. तर भारतानं यांच्यावर बहिष्कार घातलाय कारण यांची कर्म आड आली आहेत त्यात. आणि जिथं राष्ट्रभक्ती देशभक्तीचा विषय येतो तिथं त्यांच्याबरोबर भारतीय मातीवर, ऑन इंडियन सॉईल यांना खेळू द्यायचंच नाही हे ठरलेलं आहे. पण या ज्या काही आंतरराष्ट्रीय टुर्नामेंट्स असतात त्यात नाईलाज असतो, खेळावं लागतं. त्यात त्यांनी अशी मल्लीनाथी केली होती की आम्ही खेळणारच नाही. म्हणजे हा तुमचा जो काही राऊंड रॉबिन पद्धतीनं खेळवला जाणारा पहिला साखळीतला सामना आहे तो हे सोडायला तयार झाले होते. बरं, हा सामना भारतात तर होत नव्हता, तो होतोय कोलंबोमध्ये, म्हणजे काल कोलंबोत खेळवला गेला. तर अशा या त्रयस्थ देशात खेळल्या जाणाऱ्या, म्हणजे आजवर बघा ना तुम्ही, कधी कॅनडामध्ये, कधी टोरंटोला, कधी USAमध्ये, कधी दुबईत, कधी शारजात, कधी बांगलादेशमध्ये, आता श्रीलंकेत, अशा वेगवेगळ्या ठिकाणी या सगळ्या वर्ल्ड कपच्या, म्हणजे ज्या विश्वचषकाच्या आणि आंतरराष्ट्रीय टुर्नामेंट ज्या आहेत त्या टुर्नामेंटमधल्या भारत पाकिस्तान मॅच ज्या टाळता येत नाहीत त्या खेळवल्या गेल्या. ना त्या पाकिस्तानच्या धर्तीवर झाल्या ना भारताच्या धर्तीवर झाल्या. आता हे जे पाकिस्तानी आहेत त्या पाकिस्तान्यांना असं वाटतं की आम्ही जर भारतात गेलो तर भारतीय मैदानं अशी की आता खेळपट्ट्या अशा बनवल्या जातात की तिथं कदाचित आमचा निभाव लागू शकत नाही, तिथे आम्ही हारणारच आहोत. या भीतीनं यांनी हे एक नवीन टूम काढली होती की आम्हाला भारतात खेळायचंच नाही. मग हे कुठे कुठे खेळले तुम्हाला सांगितलं, अगदी टोरंटो कॅनडापासून ते अगदी श्रीलंकेपर्यंत काल परवा. तरीही जो काही विजयाचा आकडा आहे तो काय आहे, कालपर्यंत 7-1 होता, आज तो 8-1 आहे. म्हणजे वर्ल्ड कपमध्ये 8 वेळा यांनी सडकून आपल्याकडून मार खाल्लेला आहे. एकच मॅच ते कर्मधर्म संयोगाने जिंकले होते. आता हे कुठेही खेळण्यासाठी, म्हणजे भारतात खेळायचं नाही, बाहेर कसं, म्हणजे कुठल्याही त्रयस्थ ठिकाणी खेळताना त्यांच्या मनात काय असतं हे सांगणारा यांचाच एक पाकिस्तानी जो आहे क्रिकेट शौकीन, तो काय म्हणाला ते बघा.
हमने अपनी मर्जी की पिच पे खेल के देख लिया, आपको इंडिया से यहाँ बुला लिया, <laughs> सब कुछ कर लिया. <laughs>
और यही पहले से सभी लोग बोल रहे थे, जितने लोग पाकिस्तान से आए थे पाकिस्तान टीम को सपोर्ट करने, कि इस बार तो कंडीशंस भी अलग।
यही मैं कह रहा हूँ ना, मतलब इस कंडीशंस में भी हम आपको नहीं हरा पाए.
पण याच्याही पुढे जाऊन त्याने असा एक सिक्सर मारलाय, तो सिक्सर म्हणजे एक सणसणीत चपराक आहे पाकिस्तानी क्रिकेट शौकीनांच्या थोबड्यावर किंवा पाकिस्तानी क्रिकेट कंट्रोल बोर्डच्या थोबड्यावर. कारण तो म्हणतोय काय की आता तुम्ही चंद्रावर जाऊन खेळा. आता सगळे व्हेन्यू झाले, श्रीलंका झाली, पूर्वी ढाका झालं, शारजापासून दुबईपासून सगळीकडे खेळून झाले, आता एकच जागा उरली, तुम्ही आता चंद्रावर जाऊन खेळा भारताच्या विरोधात, पण तिथेही तुम्ही जिंकणार नाही असं तो म्हणतोय. काय म्हणतोय तुम्हीच ऐका.
तो अब शायद अभी हमें चांद पे जाके आपसे खेलना पड़े, और चांद पे तो आप ही जा सकते हो, हम तो जा भी नहीं सकते. <laughs>
पाहिलं, अहो यांची अवकातच नाही. कारण भारत चंद्रावर जाऊ शकतो, गेलाय. भारत मंगळावर जाऊ शकतो, गेलाय. अंतराळात उडू शकतो. भारताची जी आजची अर्थव्यवस्था आहे, भारताची जी संरक्षण व्यवस्था आहे, भारताची आज जागतिक पातळीवर जी एक प्रकारची दादागिरी आहे, एक त्याचा दबदबा आहे, त्या तुलनेत पाकिस्तान कुठे? कुठेच नाही. त्यामुळे पाकिस्तान्यांनो, तुम्ही ज्या पद्धतीनं क्रिकेटची टुर्नामेंट आली, कुठलाही वर्ल्ड कप आला, की ज्या खुमखुमीनं आता आम्ही तुम्हाला हरवणारच, यावेळेस का होईना आम्ही हरवणारच, ही खुमखुमी घेऊन येता आणि थोबाडावर आपटता, तर ते तुमचेच लोक नंतर कसे मग घरातले TV फोडतात, मग डोकं आपटून घेतात, धाय मोकलून रडतात. त्यातले काही असे अवली कलंदर आणि असे जे काही क्रिकेट शौकीन आहेत ना पाकिस्तानातले, ते असे आपल्याच लोकांना शाल जोडीतला घरचा आहेर देतात. पाहिलात ना तुम्ही?
कैसा हराए?